नमस्कार, माझे नाव क्रांती तानाजी गंगावणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी येथील इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर एक कथा सादर करणार आहे. मुक्या प्राण्यांची माया, मुक्या प्राण्यांची माया. वीज गेल्यानं सगळीकडे अंधारच अंधार होता. ढगांचा गडगडाट, विजेचा कडकडाट कानठळ्या बसवत होता. कंदिलाच्या उजेडात विश्वासचे आईनी बाबा त्याची वाट पाहत बसले होते. रात्र बरीच झाली होती, विश्वास अजून आला नव्हता. बाहेर धो धो पाऊस कोसळत होता. दोघंही काळजीत बसली होती. मध्येच वाऱ्याने दार वाजलं की ते पटकन चाहूल घ्यायचे. विश्वासच्या काळजीने त्यांच्या मनात भीतीचे कुहूर उठलं होतं. सगळीकडे काळकुट्ट अंधार. मध्येच पण मध्येच वीज चमकली की त्याच क्षणीच उड्या उजेडात दिसायचे ते पाण्याचे लोटस. विश्वास त्यांचा एकुलता एक मुलगा. शिस्तीची त्याला फार आवड होती. आता पेरणीचे दिवस जवळ आले होते, म्हणून विश्वास बी बियाण खत आणायला म्हणून शहरात गेला होता. तेव्हा चक्क चांगलं ऊन पडलं होतं. मात्र संध्याकाळी बघता बघता अंधारून आलं. विश्वास विश्वासने शेतकी क्रे के केंद्रातून बी बियाण सेंद्रिय खत घेतली. त्याआधी त्यानं आपल्या सोमू मंगू या लाडक्या बैलांसाठी पोळ्याची तयारी म्हणून नवी कासरं, घुंगुरमाळ्या, चमकीचे कागद, काय काय सामान घेतलं, खरेदी केलं होतं. विश्वासला विश्वासला थोडा उशीर झालाच होता. सामान आपल्या बैलगाडीत भरायचा तो विचार करत होता. तोच बघता बघता वारं सुटलं. काळे काळे ढग सैरवैर धावू लागले. जोरजोरात पावसाची सर येण्याची लक्षण दिसू लागली. दुकानातल्या लोकांनी माल ओला होऊ नये म्हणून तो तिथेच ठेवायची त्याला परवानगी दिली. त्यालाही थांबायचा आग्रह केला, पण विश्वास हसून म्हणाला, मी शेतकऱ्याचा मुलगा, असा वाऱ्या पावसाला घाबरू लागलो तर झालंच. शिवाय आई बाबा शिवाय आई बाबा काळजी करत असतील. जातो निघून पटकन, असं म्हणत त्यानं आपल्या बैलांच्या गाडीला झुंपलं. सोमू मंगू ही बैलजोडी अगदी दृष्ट लागण्यासारखी होती. घराच्या गाईला तो सोमवारी झाला म्हणून सोमू आणि दुसऱ्या गाईला मंगळवारी झाला म्हणून मंगू. धिप्पाड बांध्याची, एकदार शिंगाची, एकसारख्या पिंगट रंगाची ही जोडी कोणालाही आवडावी अशीच होती. विश्वासचा विश्वासचा तर लहानपणापासून त्यांच्यावर फार जीव होता. तो स्वतः वेळ मिळाला की त्यां त्यांचं चारा पाणी पाहत असे. वाऱ्याच्या वेगानं बैल धावत होते, पण ज्या गोष्टीला विश्वासला भीती वाटत होती तेच घडलं. सूर्य बुडाला तसा जास्त जास्तच अंधार झाला आणि पावसानेही जोर धरला. आकाशात गडगडाट कडकडाट वाढत होता. एखाद्या चिडलेल्या राक्षसाचा आरडाओरडा करावा तसा निसर्ग कोपला होता. गावाकडे जाताना ओढा लागायचा. ओ थोड्याशा पावसाने तो भरून जायचा. अन आज तर हा पाऊस असा. विश्वासला ओढ्यापर्यंत आला तोपर्यंत ओढा खळाळ वाहत होता. तरी विश्वासला वाटलं की आपण पटकन पलीकडे निघून जाऊ. त्याने विचार केला आणि बैलांच्या कासऱ्याला झटका दिला. बैलांना इशारा समजला. ते पाण्यात सपासपा पाऊल उचलू लागले. पण ओढ्याच्या मध्यात येत येत नाही तोच एक अक्राळ विक्राळ पाण्याचा लोढा मागून आला आणि त्या लोढ्याने बैलगाडीला प्रवाहात ओढून घेतलं. विश्वासने मोठ्या हिमतीने बैलांचे कासरे ताणून धरले व प्रवाहाला खूप ओढ होती. मुकी जनावरं धडपडत होती. विश्वासलाही काय करावं ते सुचेना. बैलगाडी बैलांनी मान मान मानेला हिसका दिला आणि नशिबाने गाडी झाड झाडाच्या खोडाला अडकली. तिथेच गाडी बै बैल पा तिथेच गाडी बैल पाण्यात तरंगल्यासारखे पाण्यात हे हेलकावे खाऊ लागले. चारी दिशांना पाण्याने थैमान चालू होतं. वरुण राजाचं हे अक्राळ विक्राळ रूप पाहून विश्वास फार घाबरून गेला. सगळीकडे अंधार, फक्त पाण्याचाच आवाज. जीव वाचवायला तर ह वाचवायचा तर कसा? फक्त आपलाच नाही तर आपल्या लाडक्या सोमू मुंगूचाही. शेवटी बैलांना पाण्यात पोहता येतं. अंधुक अंधुक उजेडातील अंधुक उजेडातील ते आपल्या घराचा रस्ता बरोबर शोधता शोधताच हे विश्वासला माहीत होतं. म्हणूनच त्याने गाडीवर ओखव होऊन मोठ्या कष्टाने बैलांना मोकळं केलं. भरभरा कासरे त्यांच्या गळ्याभोवती लपेटले आणि दिलं सोडून पाठीवर हात मारतच म्हणाला, जा मित्रांनो, माझी का मा माझी नका करू काळजी. आई बाबा वाट पाहत असतील. बैल मात्र काही केल्या पुढेच सरकाना. मग विश्वासने चिडून त्यांच्या पाठीवर दणके दिले. शेवटी मुके प्राणीच ते निघाले बिचारे पाण्याशी झुंज देत देत. विश्वास आता मात्र पार घाबरला होता. पाऊस थांबायचं नाव नव्हतं. क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला पाणी वाढत होतं. पुन्हा एकदा एक जोरदार लोढा आला. नी नी नेमकी नी नेमकी त्या त्यामुळे गाडी एकदम उभीच झाली. झाडाशी झाडाशी विश्वासने झट झटकन हाती लावलेली फांदी घट्ट पकड पकडली आणि खोडं व गाडी याच्या मधल्या भागात स्वतःला स्वतःचा तोल सांभाळून तो उभा राहिला. तरीही सारखा डगमगतच होताच. पाण्याच्या प्रवाहात मध्येच गाडी कचरा वाहत यायचा. त्याच्या पायावर स्पर्श झाला की भीतीचे अंगावर का भीतीने अंगावर काटाच उभा राहिला. एक एकदा तर गुळ गुळगुळीत असं काहीतरी पायावरून सरसरत सरसरत. विश्वासच्या जवळ ईश्वराची प्रार्थना करण्याशिवाय दुसरं काही नव्हतं. थंडीने ओल्या अंगाची थरथर व्हायला लागली. शेवटी कसा ब कसाबसा शर्ट काढून त्याने स्वतःला फांदीला बांधून घेतलं. फार थकला होता तो. आई बाबा सोमू मंगूची सोमू मंगूची काळजीच वाटत होती. घरी आई बाबा डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहत होते. एक एकमेकांना धीर देत होते. तोच बैलांच्या घुंगुरमाळेचा आवाज आला तसे ते दोघं पावसाच्या दार पावसातच दाराकडे धावले. अगं अगं अगं, आला आपला विश्वास. अरे कोठे आहे विश्वास, सांगा रे बैलांनो. बाबा का का काकुळतेने विचारू लागले. बैलांनी माना डोलावल्या. दोघंही मनात पार घाबरले. मग मग गळ्याभोवती लपटलेल्या कासरांकडे पाहताच बाबा म्हणाले, अगं बघ, घाबरू नकोस. बैलांना त्याने आधी व्यवस्थित पाठवलं आहे, म्हणजे तो पण सुर सुरक्षित सुर सुखरूप असेल. असू दे सु सुखरूप देवा म्हणत माऊलीने हात जोडले. त्यांनी बैलांना आत घ्यायचा प्रयत्न केला, पण ते पण ते काही केल्या आत येईनात. विश्वास आल्याशिवाय नाही यायचे ते आत म्हणत ती दोघं परत ओसरीत वाट बघत बसली. जसा जसा वेळ जाऊ लागला तसा तसा आईबाबांचा धीर सुटू लागला. पाऊस थांबायचं नाव नव्हतं. हळूहळू पाऊस कमी होऊ लागला, पण सभोवताली होता सोबतीला अंधार अंधार आणि पाण्याचा खळाळ आवाज. बऱ्याच वेळाने लांब लांबवरच्या देवळात घंटा वाजली आणि विश्वासला धीर वाटू लागला. हळूहळू काळोख सुरू झाला. आकाश उजडू उजडू लागलं. आपण आपण कुठे आहोत हे पाहताच विश्वासला आश्चर्याचा धक्काच बसला. सभोवताली पुराचं पाणीच पाणी आणि तो एक झाडावर एका झाडावर अंधार येत घेत उभा होता. बैला बैलही सुर सुखरूप पोहोचली असतील काय, तो विचार करू लागला. ओढ्याचं पाणी जसं वेगात वाढत तसंच कमी कमी पण भर भरत होतं. थोडा धीर धरूया, थोडा धीर धरूया. पाणी खरंच ओसरू लागलं होतं. आजूबाजूचं आता स्पष्ट दिसू लागलं होतं. काठावर काठावर आलेल्या दोघा माणसांना दृष्टीला दृष्टीला तो पडताच त्याची हाक हाकेनं त्याला धीर दिला. मोठ्या तत्परतेने ते पोह पोहत त्याच्यापर्यंत आले. आपला आधार दे आपला आपला आधार देत मोठ्या प्रयत् प्रयत्नाने त्याला काठावर आणलं. त्याची शुश शुश्रूषा शुश्रूषा केली. आकाश स्वच्छ झालं होतं. सूर्यनारायण वर येत होता. विश्वासलाही आता बरं वाटू लागलं. सूर्याकडे पाहत त्याने हात जोडले. मग मदत करणाऱ्यालाही नमस्कार केला. जवळ येऊन थांबलेल्या सायकलस्वाराला त्यानं विनंती केली. तोही त्याला गावाकडे पोहोचू द्यायला तयार झाला. विश्वास घरी पोचला तेव्हा आई बाबा त्या त्याला शोधायलाच निघाले होते. बैल अजूनही तसेच बाहेर उभे होते. विश्वासची चाहूल लागताच ते जोरजोरात माना हलवू लागले. घुंगूर वाज <coughs> घुंगूर वाजू लागले. आईने विश्वासला जवळ घेतलं. तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. देव तारी त्याला कोण मारी. एवढ्या मोठ्या संकटातून आपला मुलगा वाचून आलेला आहे. बाबांना त्या मुक्या प्राण्याचा कोण आनंद को त्या मुक्या प्राण्यांना कोण आनंद झाला होता. अंग अंगणात ऊन उत अंगणात ऊन उतरली तरीही हसली. नंतर मात्र विश्वासला सडकून सडकून ताप बसला. दुसऱ्या दिवशी पोळा होता. आई माझ्या आई माझ्या सोमू आई माझ्या सोमू मंगूचा नीट पाहुणचार कर ह. त्याचा हा वर्षाचा सण आहे, विश्वास म्हणाला. आईनेही मोठ्या उत्साहाने सगळं केलं. बाबा शहरात जाऊन विश्वास विश्वासने बैलांसाठी घेतलेले स सजावटीचे सामान घेऊन आले. दरवर्षी विश्वास स्वतःच्या हाताने बैलांना सजवायचा. मात्र आज तो अंथरुणात होता. बाबांनी पूजा केली. आईने आरती ओवाळली. नैवेद्य पा नैवेद्याचे पान मोठ्या प्रेमाने बैलांसमोर ठेवले. पण बराच वेळ झाला तरी बैल त्याला तोंड लावेना. बाबांनी नमस्कार केला. आईने विनवणी केली. शिंगांना वाकवून म मनधरणी केली, पण नाहीच. शेवटी आई म्हणाली, विश्वास तूच ये रे बाबा. जरा जरा उठून ह्यांच्याशिवाय तुझ्याशिवाय ते नाही घेणार नैवेद्य. विश्वास ते बघतच तो बघतच होता. तो धडपडत धडपडत उठून आला. त्याने आपल्या हातांनी ताट बैलांच्या तोंडाजवळ नेलं नेलं. घ्या घ्या माझ्या राजानो, घ्या माझ्या राजानो, आलो न मी पण सुखरूप. सोमू मंगूने त्याचं बोलणं कळल्याप्रमाणे माना हलवल्या. नैवेद्याला तोंड लावलं. सोमू मंगूच्या डोळ्यातून अश्रूच्या सरी वाहू लागल्या. आई बाबांचेही डोळे पाणवले. मुक्या प्राण्यांना पण कशी माया कळते म्हणत बाबांनी बैलांच्या पाठीवर समाधा समाधानाने हात फिरवले. धन्यवाद.